नमस्कार मित्रांनो, हा आहे नायगाव घाट. आपण या घाटातून पुढे गेले यानंतर रोहतवाडी हे गाव आपल्याला लागते आणि जवळच आपण आता बघू शकता ही कमान दिसत आहे. हे रोहतवाडी गाव आपण बघत आहात. सोंदरा गुरुकुल डोंबरी याची ही कमान आपण बघू शकतात. ही कमान आहे समोरची आणि राजे मल्हारराव होळकर चौक या ठिकाणी आपण बघत आहात. हा रस्ता पाटोदाकडे जातो. ही गुरुकुल सोंदरा इथून जवळच आहे आणि इथून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर ही कमान आपण बघत आहात. इकडे बीडकडे रस्ता जातो आणि हा जो रस्ता आहे तो इथून बघू शकतात रोहतवाडी पाचशे मीटर आहे, म्हणजे अर्धा किलोमीटर. आणि हाच तो सौर ऊर्जा प्रकल्प आपण बालाघाटच्या डोंगररांगामध्ये बघू शकतात. खूप मोठा आहे सौर ऊर्जा प्रकल्प. आपण निश्चितपणे याला भेट द्यायला हवी. एकदम आपण पायी जर गेलं तर दहा पंधरा मिनटं एक लागतात त्या आत्ताच्या कमानीपासून. याला कंपाऊंड आपण बघू शकतात. एकदम निसर्गरम्य आहे आणि संपूर्ण या सौर ऊर्जा प्लेट आपणास दिसत आहेत. हा भरपूर मोठा एरिया आहे, साधारणतः तीन चार एकर असा हा, त्याच्याहूनही जास्त असेल, कारण पलीकडच्या दिशेने आपण बघितलेलं नाही, एक अंदाज व्यक्त केला. हे माळरान आपण ते बघू शकतात. आणि हा जो रस्ता आहे पलीकडं जाणारा डांबरी रस्ता, आत्ताच आपण त्याच्याहून वाहन जाताना बघितलेला आहे. बघा, हे लांबून घेतल्या घेतल्यानंतर पण आपल्याला किती विस्तीर्ण अशा प्रकारचा हा सौर ऊर्जा प्रकल्प दिसतो. पलीकडे नायगाव गाव आहे, इकडे रोहतवाडी आणि डोंबरी नदी पण इथून जवळच आहे. ही पवनचक्की आपण बघत आहात. पवनचक्क्या भरपूर आहेत इथे डोंगरावर.
सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा ही काळाची गरज आहे, कारण औष्णिक विद्युत यालाही कोळसा लागतो, जलविद्युत यालाही पाणी लागतं आणि सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा हे नॅचरल आहेत. त्याच्यामुळं ही याचा विस्तार होणे आपल्या भारताच्या दृष्टीने ऊर्जेच्या बाबतीत निश्चितच गरजेचे आहे. निश्चित आपण या सौर ऊर्जा प्रकल्पाला भेट द्यावी. बीड जिल्ह्यातील हा प्रकल्प आहे, पाटोदा तालुक्यातील. धन्यवाद.